सध्या महाराष्ट्रातील तरुणाई चांगलीच नशेच्या विळख्यात सापडली आहे. nashikमध्ये असेच काही व्हिडिओ आता समोर आले आहेत. हे व्हिडिओ समोर आलेत nashikच्या गंगापूर police स्टेशनच्या हद्दीमधून. काय आहे हे व्हिडिओ पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किरण नाईक आणि तुम्ही बघत आहात Lokmat. nashikच्या गंगापूर रोड परिसरामध्ये असलेल्या हॉटेलमुळे सध्या तरुणाई चांगलीच नशेच्या विळख्यात सापडलेली पाहायला मिळते. लेट नाईट सुरू असलेल्या हॉटेलमधनं तरुणाई ही नशा करून येते आणि यांचा वाद हा पोलिसांसोबत होतो. असाच एक व्हिडिओ व्हायरल झालाय. त्यामध्ये काही तरुण आणि तरुणी पोलिसांशी हुज्जत घालताना दिसताय. काय आहे हा व्हिडिओ पहा.
उसको समझा तू.
त्याला सांगू राहिलो मी मी कोणाची घरचं आहे.
मला वादाचं कारणच कळत
वादाचं कारण हे
मला मारलं का बरं तुम्ही?
वादाचं कारण नाही कळत आहे मला.
का बरं मारता तुम्ही मला? अजून घेऊन जाऊन मला मारता नाही. तुम्ही तमाशे घालताय. तुम्ही मला मारलं म्हणून मी तमाशे घालतोय.
कोणी मारलं तुला?
तुम्ही मला मारलं का बरं?
कोणी मारलं तुला?
यांनी मला मारलं का बरं?
मारले.
यांनी मला भंगण ठेवली, एवढी जोरात ठेवली.
किती वाजले?
यांना अक्का नाही.
तू येणार आहेस का नाही?
वाजले किती?
किती बी वाजू द्या.
तू येतोयस का नाही सांग सर.
हप्ता वरतून भेटतो ना तुम्हाला.
कोणाला?
ते
ए, रिकामटे काम नको बडबड करू.
शानपत्ती करू नको लय बरं का तू.
मारा परत मारा.
तू police स्टेशन चला.
नाही, मला हात नका लावू.
police स्टेशनला का बरं
नाही, मला मी काय म्हणतो? हा.
नाही. एक मिनिट.
मला मी काय म्हणतो?
हे बंद करा तुम्ही, आम्ही याला बंद करू.
मला मी काय म्हणतो? मला आहे ना, मी काय म्हणतो? मी काय म्हणतो?
हे बंद करा तुम्ही.
बाबासाहेबांनी संविधान लिहिलेलं आहे आणि मला मी मला जे बोलायचं मी ते बोलू शकतो.
हे बंद करा तुम्ही. आम्ही याला बंद करू.
काय तुला दारू पिऊन धिंगाणा करायला लावलं?
लावायचं मला.
दारू पिऊन धिंगाणा करायला लावलं तुला?
मी काय म्हणते, हे तुम्ही बंद करा, आम्ही याला बंद करू.
मेरे पास नहीं.
तुम्हारे पास है?
मेरे पास नहीं.
चाबी दो, हमारी गाड़ी की चाबी लेने का तुम्हारा कोई मतलब नहीं. चाबी दो.
जे मला बोलायचं मी ते बोलू शकतो.
ओ चाबी चाबी तुम मरती में इसलिए बोल रहे क्या?
मॅडम, मागवा तुम्ही.
चाबी दो हमारी.
अंगावर येऊ अंगावर येऊ नका.
हमारी गाड़ी की चाबी लेने
अंगावर येऊ नका, मागवा तुम्ही.
चाबी दो.
तुम्ही अंगावर येऊ नका.
ओ चाबी दो.
सर, माझं काही म्हणणं नाहीये.
चाबी दो.
तुमचं काय हे सगळं ते तुम्ही
माझं काही म्हणणं नाहीये.
हॅलो, तुम ड्युटीवर नाही हा का?
चावी घेतली मला माहिती नाहीये.
हॅलो.
माझं फक्त
याला
ए, मेरी चाबी दो.
nashikच्या गंगापूर police स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेला हा एकच प्रकार नाहीये, तर या संदर्भात अजून एक दुसरा व्हिडिओ समोर आलाय. या व्हिडिओमध्ये एक मुलगी नशेत दिसते. त्याच्या मित्राच्या गाडीची चावी हे police काढतात. रात्री उशिरा हा व्हिडिओ जो आहे तो अ, चित्रीकरण जो आहे त्याचं करण्यात आलेलं आहे. त्यानंतर ही नशेत असलेली तरुणी पोलिसांशी कशा प्रकारे हुज्जत घालतात पहा.
काढू का?
क्यों वीडियो?
तेरे बाप का है क्या?
वीडियो बंद कर.
तेरे बाप का है?
वीडियो बंद कर. ए, नया गाड़ी लगा बाजू में. ए, नया गाड़ी.
वाजले किती वाजले?
वाजले चालू
टाइम कोणता आहे हा तुमचा? हा? क्लब चालू आहे ना?
अपनी गाड़ी लो, मैं आ गई, मैं आ गई, मैं आ गई, मैं आ गई. चलो चलो, गाड़ी लो, गाड़ी लो अपनी.
ए, कोण आहे? तुझं नाव काय?
बॉयफ्रेंड है मेरा. क्या हो गया?
नाव सांग.
आता मैं.
तुझं नाव, तुझं नाव सांग. दोन मिनिटं थांब.
चलो, गाड़ी निकालो.
गाडी बंद कर रे, गाडी बंद
नाही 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 ए,
ए, क्यों बंद कर?
कर, गाडी बंद कर,
क्यों बंद कर?
तिला सांग बरं का, लय जड जाईल तुम्हाला हे.
रुको एक सेकंड, एक सेकंड, क्या हुआ?
बंद कर,
तू गाडी घेऊन चल, तिला घे.
क्या हुआ? पर
बंद कर गाडी.
नाटकं बाहेर काढतो.
गाड़ी की चाबी नहीं ले सकते? हमारी गाड़ी है, गाड़ी की चाबी नहीं ले सकते आप?
मग माझा तमाशा करा सांगतो दोन मिनिटं.
क्या हुआ?
हिचं नाव काय?
हुआ क्या?
हिचं नाव काय?
हुआ क्या? भूमि नाम है मेरा. क्या हुआ?
हा,
भूमि नाम है मेरा. क्या हुआ?
काय का सॉरी?
ते शांतपणे सांग.
क्या हुआ? हुआ क्या? ए रुको, क्या हुआ? लेडीज police है नहीं इधर? क्या हुआ?
धावतो ना तुला लेडीज police.
आइए तुम लोग, गाड़ी गाड़ी निकालो इधर से.
हो, फोन कर. आहे उभं, घ्या बोलून.
ओ, गाड़ी निकालो इधर से.
रुक जा, रुक जा.
क्या हुआ? तुमको कोई मतलब नहीं हमको पकड़ने का, हमने कुछ किया नहीं है. हटो सामने से, सामने से हटो.
ओ, लेडीज police बोलून घ्या.
ए, गाडी रुक रे.
ए, क्यों रुको?
गाडी चालू करू नका.
गाड़ी की चाबी नहीं ले सकते आप? ओ हेलो, वेट वेट वेट, गाड़ी की चाबी दो इधर. हमारी प्रॉपर्टी, गाड़ी की चाबी. ए रुको यार तुम, गाड़ी की चाबी दो इधर,
लेडीज लेडीज लेडीजला बोलून. मेरे पास नाही.
गाड़ी की चाबी दो इधर. क्या हुआ? क्लब में थे हम. क्या हुआ?
ए बाई, मागे सर.
गाड़ी की चाबी दो इधर.
लांब सर, लांब लांब उभं राहायचं, लांब.
वेट वेट, अरे रुको तुम, गाड़ी की चाबी क्या है हमारी? चुप तुम, तुम चुप रहो, तुम चुप रहो, तुम चुप रहो, तुम चुप रहो, तुम चुप रहो. गाड़ी की चाबी दो हमारी.
हाँ, दे रहे हो, दे रहे हो सर, दे रहे
नहीं, हमारी गाड़ी की चाबी. अरे पकड़ो पूरा. ओ, गाड़ी की चाबी दो हमारी. ये वीडियो बनाने का आपका कोई मतलब नहीं है. हम आपको कुछ कर नहीं रहे, हम दूर है, हम नशे में, हम क्लब से आए.
बस गाडी.
What's your problem? गाड़ी की चाबी लो हमारी.
हाँ, तुम बैठो ना, दे रहे हो सर, दे रहे.
नहीं, गाड़ी की चाबी. ए रुको तुम, गाड़ी की चाबी लो हमारी. ओ, गाड़ी की चाबी दो.
ओ, काय केलं त्यामुळे दादा?
मम्मा, गाड़ी की चाबी.
खरं तर या तरुण तरुणींवर कारवाई होणं गरजेचं होतं, मात्र अद्याप तरी nashikच्या गंगापूर police स्टेशनच्या वतीनं किंवा nashik पोलिसांच्या वतीनं त्यांच्यावर कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाहीये. मात्र या संदर्भात शहरातील लेट नाईट सुरू असलेले हॉटेल आणि बार आणि पब यामुळेच हे प्रकार वाढल्याचं nashik शहरामध्ये चर्चा आहे. मात्र ह्या तरुण तरुणींवर police काय कारवाई करतात हे पाहणं देखील तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. या व्हिडिओबद्दल आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. असेच नवनवीन माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी लोकमतला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. मी किरण नाईक, Lokmat डॉट कॉमसाठी nashik.